हॅलो, नमस्कार सर्वांना. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तर आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये मेरठमध्ये जी कहाणी घडली मुस्कान आणि सौरभची, किती भयानक आहे. विचार करू शकत नाही की पण असं सुद्धा घडू शकतो. आजकालच्या मुली असं पण करू शकतात आपल्या नवऱ्यासोबत. त्याला वाटलं सुद्धा नसेल. आपण आपल्या आईबापाला सोडून आलो, आईबापाला भांडलो, आपण आईबापाच्या सोबत आपल्या राहिलो नाही आणि ह्या ज्या बायकोवर आपण प्रेम करतो त्या बायकोच्या सोबत राहतो आपण, तिला एवढं प्रेम करतो आपण, पूर्ण विश्वास आहे माझ्या बायकोवर, असं त्यांनी दाखवलं. काय मिळालं त्याला? तुम्ही बायकोवर एवढं विश्वास कधीसुद्धा टाकू नका, हे उदाहरण दिलं त्यांनी. बायको अशी आहे, आजकालच्या पोरी अशा करतात, बॉयफ्रेंड असतो त्यांचा. <clears throat> आणि तुम्ही असं म्हणू नका की लग्नाच्या आधीच बॉयफ्रेंड असायला पाहिजे. काही जणांची बघा असे पण घटना घडलेल्या आहेत की लग्नानंतर सुद्धा बॉयफ्रेंड होतात. <clears throat> आणि तो मुलगा एवढा विश्वास टाकत होता आपल्या बायकोबरोबर, त्याला वाटलं सुद्धा नाही की हीच बायको आपला घात करेल. तिचं काळीज किती कठोर असेल विचार करा. तिने तुकडे करून ड्रममध्ये भरून वरून सिमेंटने पॅक केलं. किती कठोर काळजाची बाई असेल, तिला घडवताना देवाने कसं घडवलं असेल. एवढीशी ती पोरगी, लप्पूसी झिंगुरशी, काय त्या पोरीचा चेहरा तरी बघू वाटत नाही. पण मला काय वाटते, आई वडिलांना कल्पना होती की आपली मुलगी अशी वागती, जावाई खूप चांगला आहे आपला. आई वडिलांनी, त्या मुस्कानच्या आई वडिलांनी जावाईचे जे आई वडील असतात त्यांना कल्पना द्यायला पाहिजे होती, आमची मुलगी घात करू शकते बघा, तर तुमच्या मुलाला सावध करा, त्याला माहीत आहे जावाई खूप चांगला होता, आमची पोरगीच अशी आहे, द्या आमच्या पोरीला फाशी. मला त्यांनी सरळ, अरे तुझ्या पोरीला आता फाशी देऊन काय उपयोग आहे? त्या आईवडिलांचा आधार गेला. त्यांनी लहानाचं मोठं केलं, मुलांसाठी स्वप्न बघितलं, मुलाला शिकवलं त्यांनी, का तर आपल्या म्हातारपणी आपल्याला आपल्या मुलाचा आधार होईल म्हण. आणि तोच मुलगा आईवडिलांना न सांभाळता, आईवडिलांचं न ऐकल्यामुळं हे झालं सगळं. प्रत्येक मुलांनी आईवडिलांचं ऐकायला पाहिजे, कारण आईवडील तुमच्या हितासाठी सांगतात. आई वडील काय सांगतात, कधी कधी आई तुम्हाला एखादी गोष्ट सांगत असती, हे बघ बाळा, सावध राहा. हे असं असं आहे प्रकरण, दिसते आम्हाला डोळ्यांनी, आम्ही बघतोय. कारण मुलगा आपला कसं कामाला जातो, दिवसभर आपण घरात असतो, आई वडील दिवसभर घरात असतात, त्याच्यामुळे आई वडिलांना सगळं माहीत असतं काय चालतं काय नाही घरामध्ये. चेहऱ्यावरचे हावभाव आजकालच्या मुलींचे लगेच ओळखायला शिका तुम्ही. चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांच्या हालचाली ओळखायला शिका. अशा मुली घात करतात. तुम्ही एवढं म्हणजे तुम्ही चांगल्या नोकरीवर, चांगल्या जॉबवर असून काहीसुद्धा उपयोग झाला नाही तुमचा. तुमची एवढी हुशारी काय सुद्धा कामाला आली नाही. कोण कुठली मुलगी तुमच्या आयुष्यामध्ये आली, तुमचं शरीराचे अक्षरशः तुकडे तुकडे केले तिने. कसलं मरण बेकार आलं, विचार करा. तुम्हाला कर्म कर्म जर म्हणलं, कर्म कधी येईल तेव्हा येईल, पण आपण स्वतः ओळखायला शिका की आपल्यासोबत राहणारी आपली बायको ही खरंच आपल्यावर प्रेम करते का? हं, तुम्ही ज्या आईवडिलांना सोडून आला त्या आईवडिलांना तुमच्यावर जर प्रेम करत नाही, तिने तुम्हाला आईवडिलांपासून दूर करते, ती कसली बायको आली? ती बायको नसती तुमची, ती फक्त आपला शौक पूर्ण करण्यासाठी तुमच्यासोबत असती. तिची शौक असते. काही मुली अशा असतात की आपला नवरा, सासू सासरे आपल्या नवऱ्याचे जे आई वडील आहे, बहीण आहे, भाऊ आहे, त्यांना मान देतात, सांभाळून राहतात, घर प्रपंच सगळं एकत्र ठेवतात. आणि जी बाई घरामध्ये भांडणं लावती, आपल्या सासू सासऱ्याला वाईट बोलती, ती बाई कधीही सुद्धा संसाराच्या लायकीची नसती. हे पोरांनी ओळखून घ्या. त्यामुळं आई वडील तर लांब राहतात, पण तुम्ही त्या बायकोजवळ राहत असल्यामुळे तुमचा हकनाक जीव जातो. अशा कितीतरी बायका आहेत की आपल्या नवऱ्याला संपून टाकायला लागलेत आणि अय्याशी करायला लागलेत. खेडेगावमध्ये सुद्धा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत की खेडेगावमध्ये बघा सुद्धा अशा घटना घडल्यात. नवऱ्याला मारून टाकतात आणि दुसराच कोणतरी त्यांना पुरुष भेटतो, त्या पुरुषासोबत जातात, दोघं मिळून मारतात. कितपत योग्य आहे? आपली बायको कशी आहे लगेच तुम्ही ओळखायला शिका. जी बायको तुमच्या आईवडिलांचा द्वेष करते, जी बायको तुमच्या आईवडिलांसोबत राहत नाही, तर तिला अय्याशी करायची असती. तिला एकटीला का राहायचं असतं? कारण तिला बंधनं पडतात, सासूचं सासऱ्याचं लक्ष असतं आपल्यावर, म्हणून ती एकटी राहायला आवडतं तिला. म्हणून त्यांच्याजवळ राहायला आवडत नाही, कारण बंधनं बघते. आपल्या घरात आपण राहतो ना, सासू सून कुठं चालली, कसं चालली, काय कपडे घातली, ते पेहरावावरनं सुद्धा ओळखायला शिका तुम्ही. आपली बायको कसा ड्रेस घालती, ती कशी बाहेर जाती, तिचा चेहरा बघा, डोळे बघा, तिचे हावभाव बघा आणि लगे ओळखायला शिका. हा, ही बाहेर खालीची बायको आहे, हिला नाद लागलाय बाहेरचा.
100% नाद लागलेला असतो तिला. जी बायको तुमच्या आईवडिलांची गाराणे घालती, भावाचं गाराणं घालती, तुमचा संसार फक्त तुमच्या पुरता ठेवती, म्हणजे नवरा माझं सगळं ऐकावं आणि मी पाहिजे तसं करावं. कारण त्यात आई वडील काय कांचे सामील असेल, पण ही बघा मुस्कानचे आई वडील अजिबात सामील नव्हतं, पण त्यांना कल्पना होती की आपली मुलगी चांगली नाही. त्यांनी वेळी जर सावध केलं असतं तर हा सौरभ वाचला असता. आज आई वडिलाचा आधार गेला त्यांचा. अरे मूर्खानो, अजून सुद्धा सुधरा, अजून सुधरा. एवढं बायकोवर विश्वास ठेवू नका. अगोदर नवरा उशाखालचा साप होता, आता बायको ही उशाखालची नागिन झाली तुमची, विषारी नागिन. कधी तुम्हाला ढसल ना सांगता येत नाही. एवढं विश्वास टाकू नका बायकोला. जी बायको खरंच तुमच्या आईवडिलांना प्रेम करते, माया करते, ती बायको खरी तुमची. काही वेळेस नाटकं पण करू शकते ती. पहिल्यापासून संसार करती, सारखी माहेरी माहेरी पळती सुद्धा, तिथं पण डाऊट असतो. असं कितीतरी प्रकरण घडलेलं आहे की बायको जी सारखी माहेरी माहेरी का जाते, कारण तिथं पण तिचा बॉयफ्रेंड असतो. बॉयफ्रेंडचं प्रकरण खूप गाजते आता सगळं. नवरा पण पाहिजे, बॉयफ्रेंड पण, त्याच आईची पण साथ असते तिला. जी आई सारखं सारखं मुलींना माहेरी बोलून घेते ना, बॉयफ्रेंडला भेटायला पाठवती, किंवा आईला माहीत पण नसते काय काय ठिकाणी, आणि तुम्हाला पूर्ण उल्लूमध्ये काढतात ते हे बायका. एवढा तुम्ही पैसा कमवता, काय तुमच्याकडे, काय तुमच्याकडे एवढं सुद्धा कमवून सुद्धा शून्यामध्ये तुम्ही, झिरोमध्ये. शेवटी तुमचं मरण आहे. ते आईबाप काय कसं पण जगतात, पण तुमचं आयुष्य तुम्ही बघतच नाही. तुमच्या आयुष्याला काय अर्थ नाही. तुम्ही जन्माला येता, आईवडील मोठं करता, त्या बायकोच्या हातात जाता, 7-8 वर्षात तुमचं आयुष्य खलास, खेळ खलास. अरे नवीन लग्न झालं तर तुम्हाला सुख आहे का बघा. नवीन लग्न झालं सुद्धा तुम्हाला सुख नाही. ती बायको तुमची आई तशी, तुमचा बाप तसा, मी इथं राहणारच नाही, कारण हिचं काहीतरी बाहेर काळबीर असतं. एक चेहरे पे कई चेहरा लगा लेते हे लोक. तिच्या चेहऱ्यावर चेहरा असतो, आत एक चेहरा असतो, वर एक चेहरा असतो. कधीसुद्धा बायकोवर विश्वास ठेवू नका. असं खूप ठिकाणी घडलेलं आहे. तुम्ही बायकोवर विश्वास टाका आणि हीच बायको तुमची घात करती, तुम्हाला मारून टाकती. खेडेगावनी तर अक्षरशः दगड घेऊन घालतेत, संपून टाकतेत. तिथं सुद्धा अशा घटना घडायला लागलेत. आपण अगोदर कसं ग्रामीण भागात ती चांगली संस्कृती आहे, ती संस्कृती घेत होतो, जोपासत होतो. सिटीमध्ये सगळे लोक बिघडले म्हणत होतो, पण तसं नाही, सिटीमध्ये पण बिघडलेत. शिक्षण तर किती कमी त्या मुलीचं, तरीसुद्धा स्वीकारला त्या पोरांनी. जशी ती पोरगी सांगत होती तसं ती सौरभ ऐकत होता.
एवढं त्या मुस्कानवर प्रेम करत होता आणि ती कुठं लागली बॉयफ्रेंडच्या नादी. ते पोरगं चांगल्या नोकरीवर होतं अजून. त्या आईवडिलांनी तू असं नीट वागत नाही, तुझी बायको त्या आईवडिलांना कळालं होतं की ही सून नीट वागत नाही, म्हणून ती म्हणले आईवडिलांना तू जा बाबा घराच्या बाहेर राहायला, आम्हाला त्रास देऊ नको. कारण ती घरात काम करत नव्हती, जास्त बाहेर फिरायचं. तिच्या कपड्याचं पेहराव बघा, ती राहती कशी, ह्याच्यावर तुम्ही वळखायला शिका. हावभाव बघा, माहेरी का जाती सारखं, काय करा नाही माहेरी जायचं. हो बाबा काय कार्यक्रम आहे काय आहे तर माहेरीचं, उगीच जायचं माहेरी, 15-15 दिवस राहायचं. तसं नसतं, हे तुमचा गैरसमज आहे. तुम्ही काय करता, पूर्ण डोळे झाकून विश्वास टाकता तुम्ही आणि नंतर तुम्हीच मरता. मरा बाबा, तुम्हाला जर तुमचं आयुष्य तुम्हाला कमी जगाचं असेल, एवढं आईवडिलांचं कष्ट सगळं वाया घालवायचं असेल, तुम्हाला आयुष्यामध्ये काय करायचंच नसेल तर तुमच्या बायकोचं तुम्ही ऐका आणि मरा. हे आहे स्वरूपसारखं. एवढा आपण विश्वास ठेवू नका बायकोवर. किती ठेवायचा विश्वास तेवढा ठेवायचं. प्रत्येकाची एक जागा असती, प्रत्येकाचं जसं देवाचं एक एक स्थान असतं ना, तसं माणसाचं पण एक एक स्थान असतं. स्वभाव वळखायला शिका. गोड बोलल्यावर भाळू नका लगेच. गोड बोलल्याच्या पण पाठीमागं कारण असतं. आपली बायको एवढी गोड गोड का बोलती, कारण तिला काहीतरी साध्य करायचं असतं. एवढे तुम्ही मूर्ख कसे रे, एवढे शिकून सवरून सुद्धा. काय असं आहे प्रेम म्हणजे? प्रेममध्ये काय नसतंय, एक प्रकारचं काय म्हणतात त्याला, स्वार्थ असतो त्याच्यामध्ये सुद्धा. प्रेमामध्ये प्रेम कसं निस्वार्थपणे केला पाहिजे. प्रेम कसं पूर्ण कुटुंबासोबत राहिलं तर प्रेम असतं. तुमच्याच आईवडिलांना नाही तसलं कुत्र्यासारखं बोलतात, तुमच्या आईवडिलाच्या मरणाची वाट बघतात काय काय जण. एका ठिकाणी तर आम्ही गेलो, ती बाई सांगत होती आमच्या मुलीची सासू खूप जवान आहे बघा, कधी मरणार कोणाला माहीत आहे, आमच्या पोरीला स्पेस नाही, आमच्या पोरीला छंद आहे, काय छंद आहे ते तिलाच माहीत आहे, तिला जोपासाचा छंद आहे बर. हे सुद्धा आम्ही समोर ऐकलेलं आहे, आमच्या कानाने ऐकलेलं आहे. विचार करा त्यांनी, म्हणजे सुनांच्या आया सुद्धा एवढ्या जळतात आणि त्याच घरात भांडणं लावत असतात सगळीकडं. त्या फक्त आपल्या मुलीचं सुख बघतात. तू पण एक आई आहे, तुला जरी मुलगा नसला ना तरी तुला ती भोगावं लागणार आहे. जसं तुम्ही तुमच्या मुलीला शिकवता, असं कर तसं कर, सांग त्यांना, हे सांग ते सांग, चुकीचं आहे. तुमच्यावर त्याच्यापेक्षा बेकार वेळ येणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. जसं आपण घडवतो ना, जर आपण एखाद्याला चांगलं शिकवलं तर ते शब्द आपल्याला फिरून येतात. जेवढं एखाद्याला आपण वाईट सांगतो तेवढं दुप्पट आपल्याला येतं ते.
म्हणून म्हणते पूर्ण विश्वास टाकू नका तुम्ही, कुणावरच टाकू नका म्हणते मी. आपल्या आई वडिलांशिवाय, आई वडील आपल्याला चांगल्यासाठी सांगत असतात, हे बघ बाबा हे असं आहे, आम्हाला दिसतं, तरी तू सावध होत नाही, तरी तू मुलगा सावध होत नाही, म्हणजे गेला मग तो, म्हणजे त्याचं आयुष्य संपलं म्हणायचं आपण. जो मुलगा आई वडिलांचं ऐकत नाही त्याचं आयुष्य संपलेलं आहे समजायचं. लाख रुपये कमवा, 10 लाख कमवा, 20 लाख कमवा, काही उपयोग नाही तुमचं कमवून. काय तुम्हाला सुख मिळते त्या बायकोपासून? किर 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 किर, बॉयफ्रेंडच्या सोबत तिनं मज्जा करून येत असती बाहेर जाऊन. बाई खरंच मला इतकं वाईट वाटतं ना त्या सौरभचं. किती विश्वास टाकला असेल त्याला, माहीत तर असेल का हीच बायको आपल्याला मारून टाकल उद्या म्हणून. एक रूप त्या बायकोच्या सोबत होता तो. देव करो त्याच्या आत्म्याला शांती लागो. आणि आजकालच्या मुलांनी सावध व्हा, असे प्रकरण तुम्हाला दिसतात ते बघून तर तुम्ही सावध व्हायला शिका. देवाच्या दयेने आम्हाला सोशल मीडिया मिळाली आणि आमचं सगळं जे मनातलं आहे ते आम्ही बोलू शकतो. खरंच आभार आहे आम्ही देवाचे किंवा हे सोशल मीडियाची. सोशल मीडिया खूप चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला असा मिळाला की आमचं मनातलं व्यक्त करण्याची संधी दिली आम्हाला. चला मग सगळ्यांना सावध राहा बाळांनो. आईवडिलांचं कर्तव्य असतं, आईवडिलांनी तुम्हाला पालनपोषण केलं असते, आईवडिलांचं ऐकत जावा, तुमच्या चांगल्यासाठी बोलतात, त्यांचा काही स्वार्थ नसतो आईवडिलांचा. जसं तुमच्या बायकोचा स्वार्थ असतो, खूप स्वार्थ असतो, तुम्हाला खूप लुबाडत, तुम्हाला लक्षात येत नसतं ते, पण तुम्ही बोलण्यावरनं वळखा, त्यांचं राहण्यावरनं वळखा, चेहऱ्यावरच्या हावभावावरनं वळखा, एवढं सांगायचं आहे मला. चला, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल सबस्क्राईब करा. काहीतर तुमची मतं मांडा तुम्ही. मी बोलते तर बोलते, पण तुम्ही सुद्धा बोला माझ्याबरोबर असं वाटतंय मला.